मंडळी, स्टार प्रवाहवरील सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. गेल्या महिन्यात या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. तब्बल चार वर्ष या मालिकेने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. या मालिकेतील जयदीप आणि गौरी या जोडीला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. जयदीप आणि गौरीची भूमिका अभिनेत्री गिरिजा प्रभू आणि अभिनेता मंदार जाधव यांनी साकारलं होतं. ही मालिका संपल्यानंतर या मालिकेतील गौरी आणि जयदीप या जोडीला प्रेक्षक मिस करताना दिसत आहेत. ही जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला यावी असंही प्रेक्षक कमेंट्स करून सांगताना दिसत आहेत. तर त्यामुळेच आता प्रेक्षकांच्या आग्रहाखातर जयदीप आणि गौरी ही जोडी नुकतीच एकत्र आलेली पाहायला मिळते. जयदीप आणि गौरी म्हणजेच गिरिजा प्रभू आणि मंदार जाधव यांनी नुकतीच एकमेकांची भेट घेतली आहे. या दोघांनी त्यांच्यासोबतचा एक फोटो शेअर केला आहे आणि या फोटोला कॅप्शन देत ते म्हणतायत, प्रेक्षकांच्या आग्रहामुळे जयदीप गौरी पुन्हा एकत्र. आता या दोघांचा पुन्हा एकत्र फोटो पाहिल्यानंतर प्रेक्षक म्हणताय, तुमची नवीन मालिका येते का? तुम्हाला एकत्र पाहून खूपच आनंद होतोय. तुमची नवीन मालिका कधी येते असा प्रश्न प्रेक्षक विचारताना दिसतायत. तर जयदीप गौरीचा फोटो पाहून ही जोडी पुन्हा एकदा कोणत्या नव्या प्रोजेक्टमधून भेटीला येते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका बंद होणार होती त्यावेळी या मालिकेचे निर्माते महेश कोठारे यांनी सांगितलं होतं की या मालिकेच्या कलाकारांना घेऊन मी पुन्हा एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहे. त्यामुळे सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील स्टारकास्टला घेऊन महेश कोठारे कोणती नवीन मालिका घेऊन येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण गौरी आणि जयदीप या जोडीला तुम्ही मिस करता का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.